शेती मार्गदर्शन, बीज प्रक्रिया, खत व्यवस्थापन आणि पशुधन मार्गदर्शन करण्यासाठी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू करण्यात आलंय. श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र आणि महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीनं हे अभियान राबवण्यात येत आहे. सिद्धगिरी मठाचे अधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते बुधवारी कणेरी इथल्या श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्रात या अभियानाचा शुभारंभ झाला. मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते सिद्धगिरी विज्ञान केंद्रावर विकसित कृषी संकल्प अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक अजय कुलकर्णी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, प्रकल्प संचालक रक्षा शिंदे उपस्थित होत्या. एकोणतीस मे ते बारा जून दरम्यान जिल्ह्यातील करवीर, कागल, गडहिंग्लज, भुदरगड, आजरा आणि चंदगड तालुक्यातील नव्वद गावात विकसित कृषी संकल्प अभियान नेण्यात येणार आहे. या अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेती मार्गदर्शन, बीज प्रक्रिया, पेरणी, मातीचं आरोग्य, खत व्यवस्थापन, हुमणी कीड नियंत्रण, ऊस लागवड तंत्रज्ञान याविषयी माहिती देऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार आहेत. विविध शासकीय योजनांची माहिती दिली जाणार आहे. पशुधन मार्गदर्शन, लसीकरण आणि दूधवाढ याविषयी श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र, Kolhapur कृषी विज्ञान केंद्रातील शास्त्रज्ञ आणि कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञ शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी के व्ही केचे डॉक्टर रवींद्र सिंग, करवीरचे उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, पोपट पाटील, यशोवर्धन बारामतीकर, जी पी वड्ड, दत्तात्रय पाटील, प्रल्हाद जाधव यांच्यासह कृषी शास्त्रज्ञ उपस्थित होते.